नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जे आहे येत्या दोन दिवसामध्ये पैसे जे आहे जमा होणार आहेत. तर हे पीक विम्याचे जवळजवळ बावीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जे आहे पीक विम्याचे पैसे रखडले होते ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे आता उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होईल आणि दोन ते तीन दिवसामध्ये शेत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. तर जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर बातमी. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी खरीपातील पीक विम्याची वाट पाहत आहेत. राज्य सरकारने आपला पहिला हप्ता थकवल्याने बावीस जिल्ह्यामधील जे आहे जवळपास एकवीसशे साठ कोटी रुपयाची विमा भरपाई जी आहे रखडली आहे. तर यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबी अंतर्गत मिळणाऱ्या भरपाईचा समावेश आहे. तर राज्य सरकार विमा कंपन्यांना आपला जे आहे सातशे कोटी रुपयाचा पहिला हप्ता दोन दिवसामध्ये देणार आहे व कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होईल असे कृषी मंत्री यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे आणि कृषी विभागाने म्हटले आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये जे पिकांचे नुकसान झाले होते त्याचे नुकसान भरपाई जे आहे शेतकऱ्यांना राज्यातील चोपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना जे आहे हा भरपाईचा विमा जे आहे भरपाई विमा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जमा होणार आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधील जे आहे जमा होणार आहे, हे बावीस जिल्हे कोणते आहेत तर पाहूया. तर धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या बावीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून जे आहे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच बातम्या जाणून घेण्यासाठी धन्यवाद.